नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण बांधकाम कामगार नोंदणी कशी करायची ते आपण व्हिडिओ बनवले होते. त्याच्याद्वारे काहींनी फॉर्म देखील भरलेलं होतं, पण पेमेंटचं ऑप्शन हे आलेलं नव्हतं. पण आता पेमेंटचं ऑप्शन आलेलं आहे. एक रुपयाचं आपण पेमेंट करून आपलं बांधकाम कामगारचं स्मार्ट कार्ड आपण डाउनलोड करून घेऊ शकता आणि आपला नोंदणीकृत क्रमांक देखील आपण येथून पाहू शकतो. नोंदणी क्रमांक आपला कुठे आहे तो कसा पाहायचा आणि आपला फॉर्म देखील ॲक्टिव्ह झालेला आहे तो देखील आणि एक रुपयाचा पेमेंट केलेला रिसिप्ट देखील आपण येथून डाउनलोड करून घेऊ शकतो. हे पूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला येथे कशा प्रकारे करायचे ते सांगणार आहे. तत्पूर्वी माझ्या तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील. चला तर सुरुवात करूया आपण या व्हिडिओला. तर आपल्या मोबाईलवरती क्रोम ब्राउझर तुम्ही हे ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला येथे टाईप करायचं आहे Maha B O C W dot in असे लिहून तुम्ही सर्च करा. सर्च केल्यानंतर पहिला जो वेबसाईट असेल तो ओपन होईल. याची लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून तुम्ही डायरेक्ट देखील या पेजवरती येऊ शकता. अशा प्रकारचे जो पेज ओपन होईल, येथे आल्यानंतर तुम्हाला स्क्रोल करायचं खालच्या साईडला येथे असे सहा ऑप्शन दिलेले आहेत. तर याच्यातून तुम्हाला construction worker profile log in तर याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा पुढचा पेज असा ओपन होईल. हे पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला येथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर जो आधार नंबरला मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल नंबर येथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही प्रोसीड टू फॉर्म याच्यावरती क्लिक करून घ्यायचा आहे. याच्यावरती क्लिक करून घेतल्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर दिलेला होता त्याच्यावरती तुम्हाला सहा अंकीचा ओ टी पी नंबर येईल. तो सहा अंकीचा ओ टी पी नंबर आल्यावर आलेला सहा अंकीचा ओ टी पी नंबर येथे टाका. त्याच्यानंतर व्हॅलिडेट ओ टी पी याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा असा दुसरा पेज, त्याच्यानंतर असा पेज ओपन होईल. संपूर्ण माहिती तुमची जी दर्शवली जाईल. ॲप्लिकेशन जे आहे ते सगळं मोबाईल नंबर दाखवला जाईल. डेट ऑफ बर्थ असेल, मॅरिड किंवा अनमॅरिड ते देखील दाखवलं जाईल. कॅटेगरी जे असेल आणि ॲप्लिकेशन स्टेटस येथे ॲक्सेप्ट आहे. ॲप्लिकेशन स्टेटस इथे ॲक्सेप्ट असेल नंतर तुम्ही आता पेमेंट करण्यासाठी तुमचा फॉर्म हे तयार असणार आहे. पेमेंट करण्यासाठी तुम्हाला खालच्या साईडला यायचं आहे. खाली खालच्या साईडला आल्यानंतर तुम्हाला इथे दाखवलं बघा पेमेंट डिटेल्स, तर याच्यावरती तुम्ही क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पेमेंट लिंक इथे दिलेले आहे, या पेमेंट लिंकवरती क्लिक करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा असा पेज येईल, तर येथे तुम्ही आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. तो आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक होता तो मोबाईल नंबर या करंटली युज्ड मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सेंड ओ टी पी याच्यावरती क्लिक करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमच्या त्या मोबाईल नंबरवरती सहा अंकी ओ टी पी नंबर येईल. सहा अंकी ओ टी पी नंबर आल्यानंतर व्हॅलिडेट ओ टी पी याच्यावरती क्लिक करा. अशा प्रकारे तुमचं ओ टी पी हे व्हॅलिड होईल. त्यानंतर असा पेमेंट डिटेल्सचं फॉर्म ओपन होईल. याच्यानंतर तुमचं हे ते वर्कर आधार नंबर दाखवेल, वर्कर मोबाईल नंबर सगळं दाखवेल. त्याच्यानंतर खाली लिहिलेलं आहे बघा मेक अ रजिस्ट्रेशन पेमेंट, तर याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. असा पुन्हा एकदा दुसरा पेज ओपन होईल. येथे आल्यानंतर तुम्हाला क्यू आर कोड, तर हे ऑप्शन निवडायचं आहे. ते भरपूर ऑप्शन दिलेलं आहे, याच्यातून फक्त तुम्हाला क्यू आर हे ऑप्शन येथून निवडून घ्यायचं आहे. याच्यावरती क्लिक करून घ्या.
त्यानंतर असा पेज ओपन होईल. येथे नंतर तुम्ही इथे सिलेक्ट your Q R याच्या क्लिक करून भीम यू पी आय याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. याच्यावरती क्लिक करून घेतल्यानंतर त्याच्यानंतर make payment for one rupees याच्यावरती क्लिक करा. त्याच्यानंतर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला येथे बारकोड दाखवला जाईल. बघा, इथे बारकोड दाखवल्यानंतर तुम्हाला जो मोबाईल तुमच्याकडे गुगल पे, फोनपे जो काही असेल त्याच्याद्वारे तुम्ही येथे स्कॅन करून इथून एक रुपयाचा जो पेमेंट आहे तो इथून पेमेंट करून घ्या. त्यानंतर पेमेंट सक्सेसफुली असा पॉपअप एस एम एस येईल, तर तुमचं your payment has been successfully proceed. तर अशा प्रकारे तुमचं पेमेंट सक्सेसफुली झालेलं असेल. त्याच्यानंतर पेमेंट डिटेल्स असं तुमच्या पुढे एक रिसिप्ट येईल, सगळं येथे असेल बघा. वर्कर आधार नंबर असेल, वर्कर मोबाईल नंबर तुमचा असेल, येथे खाली नोट दिलेला आहे your form is active. तर आता तुमचा ॲक्टिव्ह फॉर्म झालेला असेल. त्याच्यानंतर जो मी तुम्हाला लिंक दिलेला आहे त्या मागच्या पेजवरती पुन्हा तिथे यायचं आहे. तिथे आल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला लॉग इन करायचा. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे फॉर्म तुमचा दिसून जाईल. तर लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इथे दिसेल बघा, ॲप्लिकेशन नेम असेल, डेट ऑफ बर्थ वगैरे सगळं असेल. ॲप्लिकेशन स्टेटस फक्त इथे त्यावेळेस ॲक्टिव्ह होतं आणि रजिस्ट्रेशन स्टेटस हे नव्हतं. तर आता आपण सगळं हे प्रोसेस केल्यानंतर रजिस्ट्रेशन स्टेटस जे आहे येथे ॲक्टिव्ह दिसतं पहा अशा प्रकारे. तर हे तुमचं व्यवस्थितरित्या एक रुपयाचं पेमेंट सक्सेसफुली झालेलं आहे. तुम्हाला खालच्या साईडला यायचं आहे. खालच्या साईडला आल्यानंतर तुम्हाला येथे एक दिसेल बघा पेमेंट रिसिप्टचं. जे हे पेमेंट रिसिप्ट जे आहे याच्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचा. इथूनच तुमचा फॉर्म हे डाउनलोड होऊन जाईल. याच्यावरती क्लिक करून घ्या तुम्ही. तर हे आलेले कॅश रिसिप्ट जे आहे याचं स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा इथून डाउनलोड करून तुम्ही तुमच्या जवळ हे ठेवा, तुम्हाला याचा उपयोग पुढे होईल. खालच्या साईडला आल्यानंतर इथं प्रिंट रिसिप्ट असा ऑप्शन दिसेल, तर याच्यावरती तुम्ही क्लिक करून घ्या आणि हे प्रिंट तुम्ही काढून तुमच्याकडे ठेवा. आणि हे तुम्ही काढलेल्या प्रिंट रिसिप्टचे याचा एक झेरॉक्स घ्या आणि तुमचा एक आधार कार्ड घ्या आणि तो आधार कार्ड आणि प्रिंटची रिसिप्ट घेऊन तुमच्या हे जवळच्या जिल्ह्यामध्ये जाऊन बांधकाम कामगार जिथं असेल हे कल्याणकारी मंडळ येथे जाऊन तुम्ही तिथे मेडिकल करून घ्या आणि तुमचं ते स्मार्ट कार्ड तिथून तुम्हाला भेटून जाईल. तर अशा प्रकारे हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला याच्यामध्ये डिटेल सांगितला आहे. याच्यामध्ये तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, तुमच्या प्रश्नाचे उत्तरे इथे मिळून जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही एक रुपयाचा पेमेंटचा जो तुमचा असेल प्रोसेस तुम्ही येथे पूर्णपणे करून घेऊ शकता. अशा प्रकारे तुमचा स्मार्ट कार्ड तुम्हाला भेटून जाईल. तर असा महत्त्वाचा व्हिडिओ तुम्ही इतरही तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा आणि आतापर्यंत सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी
जय हिंद, जय महाराष्ट्र.